श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की अक्षय तृतीया कधी आहे, त्याचबरोबर अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे ते या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीया कधी आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. पुढचा महिना म्हणजे मे महिना आहे. 10 मेला शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. त्याच दिवशी महात्मा बसवेश्वर यांची जयंतीसुद्धा आहे. तर आपल्याला समजलं की 10 तारखेला, पुढच्या महिन्यात 10 तारखेला अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया म्हणजे काय? अक्षय म्हणजे कधीही न संपणारं, त्याचा कधीही नाश न होणारा असं अक्षय. त्या दिवशी तुम्हाला कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही आहे, कॅलेंडर बघण्याची गरज नाही. त्याचं महत्त्व काय ते तुम्हाला सांगते. महत्त्वामध्ये असं म्हटलं जातं की तुम्हाला कॅलेंडर बघण्याची गरज नाही आहे, तुम्हाला शुभ मुहूर्त बघण्याची सुद्धा गरज नाही आहे. म्हणजे तो दिवस शुभच असणार आहे. त्या दिवशी तुम्ही कपडे घेऊ शकता, नवीन वस्तू घेऊ शकता, त्याचबरोबर नवीन घर घेऊ शकता, जागा घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही शेतीसुद्धा घेऊ शकता, वाहनसुद्धा, एखादी गाडी जर घ्यायची असेल तर तुम्हाला कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही. तुम्ही त्या दिवशी कोणतीही वस्तू घेऊ शकता, कोणतंही कार्य तुम्ही त्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एखादी दिनांक म्हणजे एखादी तारीख कोणत्या सणासाठी, म्हणजे ढवाळ जेवण असेल किंवा कोणाचं काहीतरी लग्नाची तारीख काढायची असेल, तुम्ही त्या दिवशी काढू शकता. म्हणजे तुम्हाला कॅलेंडर म्हणजे शुभ मुहूर्त बघण्याची गरज नाही आहे. कोणताही कार्य करण्यासाठी तो दिवस खूप अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती असावं की अक्षय तृतीयेच्याच दिवशी खूप कथा स्कंद पुराणामध्ये असेल, विष्णू पुराणामध्ये असेल, कोणत्याही पुराणामध्ये असं सांगितलं गेलं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूची किंवा भगवान श्रीकृष्णाची किंवा लक्ष्मी मातेची तुम्हाला सेवा करायची आहे. त्या दिवशी तुम्ही जप करू शकता. तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणतीही पूजा जर करायची असेल तर तुम्ही त्या दिवशी करू शकता. असं म्हटलं जातं की दिवसभरात तुम्हाला जप खूप करायचा आहे. भगवान विष्णूची सेवा असेल किंवा लक्ष्मी माताची सेवा असेल, भगवान श्रीकृष्णाची सेवा असेल, तुम्हाला करायची आहे. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या दिवशी एखादा ग्रंथसुद्धा तुम्ही वाचू शकता. म्हणजे श्री स्वामी चरित्र असेल किंवा तुम्हाला इच्छा असेल तर गुरुचरित्राचा तुम्ही 14वा अध्याय किंवा 18वा अध्यायसुद्धा वाचू शकता. त्याचबरोबर आपल्याला माहिती असावं की तुम्ही कोणताही ग्रंथ, शिवलीला अमृत असेल किंवा तुम्हाला वाटलं तर दुर्गा सप्तशती असेल, कोणताही ग्रंथ तुम्ही त्या दिवशी वाचू शकता. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती की नित्यसेवामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र, कमलात्मक मंत्र हे जे मंत्र आहेत त्याचासुद्धा तुम्ही जप करू शकता. दिवसभरात तुम्ही लक्ष्मी मातेची सेवासुद्धा करू शकता.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट की त्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस वस्तू खरेदी करणार आहेत किंवा कपडे खरेदी करणार आहात, त्याचबरोबर तुम्हाला माहिती असावं की देवांसाठी सुद्धा तुम्ही वस्तू घेऊ शकता. म्हणजे देवघरामध्ये ज्या वस्तू तुमच्या नाही आहेत, देवघरामध्ये जी वस्तू तुमच्याकडे नाही आहे ती वस्तू तुम्ही त्या दिवशी घेऊ शकता. श्रीयंत्र असेल, त्याचबरोबर गजलक्ष्मी असेल, एखादी मूर्ती असेल किंवा एखादा फोटो असेल त्या दिवशी तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जेवढ्या गोष्टी घेणं होतील त्या दिवशी घेऊ शकता. त्याचबरोबर जेवढ्या जेवढ्या म्हणजे दिवसभरात तुम्हाला जेवढ्या वेळात दान तुम्हाला जर गरिबांना करता आलं तर तुम्ही दानसुद्धा करू शकता. म्हणजे एखाद्या मंदिरात जाऊन काहीतरी घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर दान तुम्ही घरामध्ये सुद्धा एखादा व्यक्ती आला तर त्याला दान म्हणून काहीही देऊ शकता. कपडे असतील, पैसे असतील किंवा तुम्ही आपल्या घरामध्ये कोणतीही वस्तू असेल, म्हणजे एखादं फळ असेल, तुम्ही कोणत्याही वस्तूचं दान त्या दिवशी करू शकता. आणि विष्णू पुराणामध्ये असं सांगितलं गेलं की त्या दिवशी तुम्ही दान भरभरून करा, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता राहणार नाही. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेसाठी सुद्धा तो दिवस मानला जातो. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक, त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा अभिषेक केल्यानंतर तुम्हाला नामस्मरण सुद्धा त्या दिवशी करायचं आहे. अन्नपूर्णा मातेमुळे आपल्या घरामध्ये कोणत्याच धान्याची कमतरता राहत नाही, म्हणून त्या दिवशी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा करायची आहे. अशा रीतीने अक्षय तृतीयेचा दिवस साजरा करायचा, त्याचं महत्त्व असं आहे. आणि एक लक्षात ठेवा की अशा खूप कथा आहेत असं म्हटलं जातं, म्हणजे खूप कथा आहेत अक्षय तृतीयेच्या, त्याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवते, त्याच्यामध्ये कथा सांगणार आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पाहू शकता. तर एक लक्षात ठेवा, अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक दिवस आहे. तुम्ही कोणतंही कार्य करण्यासाठी तुम्हाला शुभ मुहूर्त बघायची गरज नाही आहे किंवा कॅलेंडरसुद्धा उघडून बघायची गरज नाही आहे. यामुळे तुम्हाला कोणतंही कार्य करण्यासाठी कोणतीच अडचण तुम्हाला येणार नाही आहे. आणि कोणत्याही दिवशी तुम्ही सेवा करता, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही सेवा केलं तर त्याचं फळ तुम्हाला भेटणार आहे. कोणत्याही गोष्टीचा नाश त्या दिवशी होत नाही, तर तुम्हाला जास्तीत जास्त दुप्पट फळ लवकर भेटणार आहे. तर त्या दिवशी तुम्ही जेवढा प्रयत्न होईल तेवढे प्रयत्न करून तुम्हाला सेवा करायची आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.